नमस्कार, मी Akshata Pawar. News Marathi twenty four by सेव्हनवर आपलं स्वागत. महाराष्ट्रामधील छत्तीस जिल्ह्यांच्या महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेऊयात. स्वतःचे पाप लपविण्यासाठी धनंजय मुंडे ओबीसींना पुढे करतात, मनोज जरांगेंची टीका. कर थकबाकीच्या चारशे अठरा मालमत्ता जप्त, पिंपरी चिंचवड महापालिकेची कारवाई. बीडमध्ये अवैध वाळू वाहतूकदारांना दणका, सहा डंपर मालकांना बावीस कोटींचा दंड. नवी मुंबईतील खारघरमध्ये बिबट्याचा वावर, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे यवतमाळमध्ये पिकांचं नुकसान, त्यात नाफेडची सोयाबीन खरेदी बंद असल्यानं शेतकरी आर्थिक संकटात. नागपूरमधील सलील देशमुख याच्या आंदोलनाला पाठपुराव्याला यश, संत्रा व मोसंबीसाठी छत्तीस हजार प्रति हेक्टर मदत जाहीर. येवल्यात दूषित पाणी पुरवठा, नागरिकांचा संताप. दूषित पाणी पुरवठा झाला तर आंदोलनाचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी साखर संकुल येथे साखर आयुक्त कार्यालयाच्या अधीनस्थ असलेल्या सर्व प्रादेशिक कार्यालयाच्या कामकाजाचा आज आढावा घेतला. अमरावतीत बहिरम यात्रा महोत्सव व हिंद केसरी शंकरपटाचं आयोजन. माजी खासदार नवनीत राणा यांनी बैलजोडीचे पूजन करून बैलजोडी मालकांचा सत्कार केला. बंदुकीचा धाक दाखवून घरफोडी करणाऱ्या एकास पिंपळनेर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ पैठणमध्ये आज मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात देशमुख कुटुंब सहभागी झालं. धुळे शहरात फॅन्सी नंबर प्लेटच्या वाहनांवर पोलिसांची कारवाई. धुळे शहर वाहतूक शाखेनं एकोणचाळीस जणांना ठोठावला दंड. अजित पवार, तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना आज जे काही मिळाले ते शरद पवार यांच्यामुळे, खासदार संजय राऊत यांचं विधान. नाशिकमध्ये कोबीला कवडीमोल भाव, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कोबी जनावरांपुढे टाकलाय. अवकाळी पावसामुळे बाजारात लाल व हिरव्या कोबीचे भाव घसरले, ग्राहकांचा प्रतिसाद चांगला मिळत असल्याची व्यापाऱ्यांची माहिती. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वंजारी समाजाचं पाटोदा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन. मनोज जरांगे पाटील व अंजली दमानिया यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. डोंबिवलीत नवी मुंबई महानगरपालिकेच्या बसला लागली आग, रस्त्यावर येणाऱ्या पाण्याच्या टँकरने आग नियंत्रणात आणण्यात आली. बीडमधील संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ गोरेगाव येथे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. संतोष देशमुख यांच्या हत्येतील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. पाण्यातील नायट्रेटचे जास्त प्रमाण टक्कलसाठी कारणीभूत, बुलढाणा येथील केस गळती प्रकरणातील पाण्याचा अहवाल प्राप्त. पाणीवेस ते दर्गावेस रस्त्याचं काम त्वरित सुरू होण्यासाठी संतप्त नागरिकांची महानगरपालिकेत धडक. घोडबंदर मार्गावर मेट्रोच्या कामासाठी दिनांक आठ ते वीस जानेवारीपर्यंत अवजड वाहनांना प्रवेशबंदी. भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू सूर्यकुमार यादव साईचरणी लीन. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके व संरक्षण अधिकारी रोहिदास माळी उपस्थित होते.
आमदार सुरेश धस व जरांगे पाटील यांच्या विरोधात पाटोदा पोलीस ठाण्याबाहेर वंजारी समाजाचे ठिय्या आंदोलन. मुंबईतील विविध समस्यांबाबत आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज भेट घेतली. सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्काउट अँड गाईड गणवेशाचं काम संथगतीनं सुरू. देशमुख हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ बुलढाण्यातील ग्रामपंचायतींचं काम बंद आंदोलन. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.